चांदुररेल्वे शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर अमरावती रोडवरील मछलीतळाजवळ बसने धडक दिल्याने एकाच कुटुंबातील दोघांचा मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार 5 फेब्रुवारी सकाळी 10:30 वाजता मोरेश्वर महादेव रेवतकर हे आपल्या कुटुंबासह चांदूरहून अमरावतीच्या दिशेने आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 32 AU 9075ने जात होते. त्याच महामंडळाची बस विरुद्ध दिशेने येत होती. MH 40 N 8965 या क्रमांकाच्या मागच्या चाकाखाली आल्यामुळे मोटरसायकल स्वार कारंजा घाडगे बिहाडी गावात राहणारा 34 वर्षीय मोरेश्वर महादेव रेवतकर व त्यांचा 3 वर्षीय मुलगा आदित्य मोरेश्वर रेवतकर हे जागीच गतप्राण झाले. तर या अपघातात 30 वर्षीय पत्नी सविता मोरेश्वर रेवतकर आणि 1 वर्षीय मुलगी वैष्णवी मोरेश्वर रेवतकर जखमी झाले. नागरिकांची घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. याच घटनेची माहिती मिळताच चांदूर रेल्वे पोलिसांनी धाव घेऊन जखमींना तातडीने रुग्णालयात हलविले. पुढील तपास SHO Ahirkar यांच्या नेतृत्वाखाली हेड कॉन्स्टेबल शिवाजी घुगे करीत आहेत.